या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे वडापाव मूवीचा टीझर रिव्ह्यू. पण दशावतार मूवीचा टीझर रिव्ह्यू केला, आरपारचा केला आहे, त्याच्यानंतर रील स्टारचा टीझर रिव्ह्यू केला आहे. असे आपण मराठी पिक्चरच्या टीझर रिव्ह्यू करीत राहतो ह्या चॅनलवरती. तर आता वडापाव पिक्चर येते, प्रसाद ओके सरांचा वडापाव चित्रपट येते. तर त्यांचा हा 100वा चित्रपट आहे. टायटल सुरुवातीलाच त्यांनी म्हटले त्यामध्ये की 100वा प्रसाद ओकेंचा 100वा चित्रपट. वडापाव पिक्चरचं नाव ऐकूनच तुम्हाला कळलं असेल की वडापाव विषयी. वडापावचा रिव्ह्यू करणार म्हणजे वडापाव खाणार मग त्याचा रिव्ह्यू नाही करणार, वडापाव टीझरचा रिव्ह्यू करणार आहे मी. तर हा वडापावचा टीझर बघतानाच एक स्टार्टिंगला म्हणजे जेव्हा म्हणजे अमेरिकेचं तिकडं भारत परदेशामध्ये मूवी शूट केलेला आहे. परदेशाची स्टोरी लाईन मी I think guess करतो. परदेशामध्ये वडापावचा बिझनेस स्टार्ट केला आहे आणि एकदम मस्त चाललेला आहे. मग त्याच्यात कॉमेडी, ड्रामा, रोमॅन्टिक असं एक सस्पेन्स थ्रिलर पिक्चर असणार आहे. फॅमिली ड्रामा असणार I think, romantic नसेल, फॅमिली ड्रामा वगैरे असं, रोमॅन्टिक थोडंफार अँगल आहे, 2-3 हिरो हिरो हिरोईन आहे आणि एक मस्त असा टीजर आहे, बघून मस्त वाटलं. वडापावची सुरुवात महाराष्ट्रात झाली, महाराष्ट्रात अमेरिका कसा गेला, अमेरिकेत बिझनेस कसा स्टार्ट केला, म्हणजे बाहेर कंट्रीचं नाव नाही घेतलं I think, पण गेस करतो लंडन, अमेरिका असंच जास्त तर पिक्चर ह्याच इकडं करतात. तर मराठी आता वडापाव टीजर आलाय, ट्रेलर आला का पूर्ण आपण तो पण रिव्ह्यू करू. बघू आता कसा जातो टीजर. टीजर तर खूप मस्त आहे, मस्त अँगल कट वगैरे घेतलेत, ॲक्टिंग वगैरे कास्ट पण मस्त आहे. पण बघू आता कसा येतो टीजर, थिएटरमध्ये कसा परफॉर्मन्स करतो. कारण मराठी मूवी बघायला ऑडियन्स, आपली मराठी ऑडियन्स थिएटरमध्ये जात नाही जास्त, तर कारण फक्त आपली मराठी ऑडियन्स मराठी भाषेला सपोर्ट करायला पाहिजे. मराठी पिक्चरला पण सपोर्ट करा, माझं एक तर सांगणं ते पण आहे. बघू आता मराठी वडापाव हा टीजर, वडापाव हा चित्रपट कसा परफॉर्मन्स करतो कसा नाही. मस्त ट्रेलर आहे, मला पाहून खूप छान वाटलं, तुम्हाला खूप छान वाटेल. टीजर नक्की बघा, वडापाव यूट्यूबरसारखा वडापाव टीजर आणि बघा भारी.